मी आज आहे ना
हं.
आज मी रेसिपी बनवणार आहे.
Okay okay. त्याच्यासाठी काय काय साहित्य घेतलंय सांग बरं.
सगळं घेतलेले. मग आपण याच्यात पाणी टाकू,
बरं.
मग आपण लागून घेऊ.
हं.
आमची मम्मी, आपली मम्मी, मम्मा तांदूळ दे ना टाकायला. तांदूळ
बरं, तांदूळ पण देते हं. आता काय टाकणार आहे त्याच्यात?
हे टाकणार आहे
हं, काय ते?
तांदूळ. हे आपण आहे ना आपण आहे ना हा डब्बा लावू.
ओके. बरं.
मग आपण आहे ना हे डब्बा काढ, हा पण डब्बा लावू.
बरं.
मसाला बिसाला नाही टाकायचे आहे, मसाला नाही.
बरं. म्हणजे लहान मुलं पण खाऊ शकतील का ही रेसिपी?
ही रेसिपी लहान मुलं ना खाऊ शकतील.
हां, कारण त्याच्यात तिखट नाही टाकलंय ना, मग लहान मुलं पण खाऊ शकतील.
मम्मा तांदूळ आहे ना अशी ना आपण आहे ना तांदूळ तांदूळ आहे ना भजून टाकू.
हां. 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 बरं.
मग आपण ताटली करू.
हं.
झालेलं आहे.
बरं. खूप छान बनवली रेसिपी. या रेसिपीचं काय नाव आहे?
आणि रेसिपीचे ना तूप लावूया.
हां. हो का?
आपण आहे ना ही रेसिपी बनवायची आपल्याला.
हां. हं, हं.
मग आपण हे तांदूळ असे असे करू, हे पण असे असे करू.
बरं. हं, हं, हं.
मम्मा थोडंसं पाणी घेतलंय आपण आहे ना सोबत.
हो, अच्छा. हं.
मम्मा ते तिखट ते
हो, तिखट नको टाकू. तिखट लागेल मग.
त्याला तांदूळ ते दिसून मम्मी मम्मीला रोज तास नाही द्यायचा.
हां, हां. नाही का?
आपण आहे ना रेसिपी बनवायची आपल्याला.
आता तू रोज वेगळ्या वेगळ्या रेसिपी बनवते का?
हम्म
तुला आवडतं का रेसिपी बनवायला?
आवडतं.
अरे वा, किती छान.
आपण आहे ना आता आता मला चमचा दिले.
हां, हां.
आता मी कढईली टाकली टाकती.
अच्छा, अच्छा.
आता चम चमचा घेतलेला आहे.
हां.
आपल्या कार्टाच्या इथे ना मम्मी मम्मीला तास नाही द्यायचा.
हं. बरोबर.
आपण आहे ना छान लिहायचं, लढायचं नाही.
हं. बरं.
आपण आहे ना हे रेसिपी बनवायची आपल्याला.
छान बनवली बरं का रेसिपी. लहान मुलं पण खाऊ शकतील. एकदम साधी रेसिपी आहे.
तिखट नाही रेसिपी आहे,
नाही ना, तिखट नाही आहे, एकदम साधी आहे.
एकदम साधी माझ्या घरी.
छान आहे. Thank you.
मी मी गरम करून देईल बरं कच्चीमध्ये.
हं. आता असं म्हण, तुम्हीही बनवा, तुम्ही पण खा. बोल.
तुम्ही बनवा, तुम्ही पण खा.
Bye bye.
Bye bye, thank you.
Thank you.